नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत चांभारे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कपास या पिकाबद्दल, म्हणजेच कपास या पिकातील झाडाची गळफांदी ही कशी छाटायची, म्हणजे ज्यालाच आपण वाढफांदीसुद्धा म्हणतो. याची साधी व सोप्या पद्धतीत कशी आपल्याला छाटणी करता येणार, जे आपल्याला खूप स्वस्त पडणार, म्हणजे जास्त महागातसुद्धा नाही पडणार. म्हणजेच आपल्याला माहीत आहे, जर कृषी तज् कृषी जे तज्ज्ञ आहे त्यांच्या म्हणण्यानुसार जर गळफांदी छाटणी करायची असेल तर आपल्याला कटर किंवा कैची असे काही घेऊन त्याला बुरशीनाशकच्या पाण्यात थोडं भिजू घाला आणि नंतर फांदी छाटा, म्हणजे आपल्या झाडावर काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव प्रादुर्भाव होणार नाही असे म्हणणे आहे. पण या प्रकारे जर आपण छाटणी केली तर मित्रांनो आपल्याला खूप ते खर्चिक अशी बाब आहे आणि खूप महागात पडणार. म्हणून आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी छाटणी करता येणार हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तर मित्रांनो, या पद्धतीमध्ये आपल्याला झाडाच्या खालून एक ते दीड इंचावरून पूर्ण झाड म्हणजे खालून एक ते दीड इंचावरून जेवढे पण पानं आहे, फांद्या आहे, त्याला डायरेक्ट सोलून घ्यायचं आहे, म्हणजे असंच खरपून घ्यायचं आहे. यामध्ये काय होते, जर केव्हा केव्हा साल पण निघू शकते झाडाच्या खोडाची, तर यात म्हणजे तेवढं काही घाबरून जायचं कारण नाही ना. तर खूप सारे शेतकरी काय साल निघते म्हणून, कारण की कपाशीचं पीक एवढे संवेदनशील आणि नाजूक नसतं की साल निघाल्यामुळं पूर्ण झाडच वाळून जाणार बा असं नसतं. कपाशीचं झाड म्हणजेच वातावरणाशी दोन दोन हात करण्याची एक स्वतःमध्ये ताकद ठेवते. नाही तर खूप सारे शेतकरी काय करतात की साल निघली बा म्हणून चला त्वरितच आता फ बुरशीनाशकाचा फवारा घ्यायचा, असं किसं काही नाही. तुम्ही तुमच्या फुरसुदीने एक दोन दिवसांनी सुद्धा फवारा घेऊ शकता. या पद्धतीचा वापर खूप सारे शेतकरी करतात, कारण की साधी सोपी अशी पद्धत आहे आणि कमी खर्चाची आहे. जर आपण जे कृषीशास्त्रज्ञ आहे त्यांच्या मतान जर पूर्ण झाडा पूर्ण वावरात जर छाटणी करतो म्हणलं गळफांद्याची, तर आपल्याला खूप ते खर्चामध्ये पडते. म्हणून खूप साऱ्या शेतकऱ्यांचा अनुभव आहे की या पद्धतीने सुद्धा आपल्याला म्हणजे कमी खर्चामध्ये कपाशी झाडाच्या गळफांद्या आणि पाने काढता येते. ही गळफांदी आणि फळफांदीची ओळख आपल्याला कमीत कमी चाळीस पन्नास दिवसाच्या बाद व्हायला होऊन जाऊ म्हणजे ओळख होऊन जाते, कारण की जेव्हा पात्या यायला सुरुवात होऊन जाते तेव्हापासून आपल्याला म्हणजे ओळख करता येते. यामध्ये काय असते की जे सुरुवातीला जे फांदी असते तिला जर म्हणजे सुरुवातीलाच पाती लागली ती फळफांदी, आणि जिला पाती न लागता सुरुवातीलाच फांदीला एक म्हणजे पान आले किंवा फांदीला फांदी आली ते म्हणजे गळफांदी म्हणजेच वाढफांदी.
या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता की जे फांदी खालून यू आकारात अशी वाढत चालली. ही फांदी जी आहे ना मित्रांनो, ती पिकासोबत स्पर्धा करते आपल्या झाडाच्या, म्हणजे वर्त वाढते झाडासोबत, जिला फळं खूप कमी लागतात आणि फांद्या खूप जास्त येतात. ही या फांदीमुळे काय होते, नुसती दाटण होते पिकामध्ये आणि जे आपले बोंड आहे ते सडतात. एका कपाशीच्या झाडाला गळफांदीची संख्या कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त तीन एवढी असते. जर
म्हणजेच जे आपल्या फळफांद्या आहे त्यांना पूर्ण जे घटक म्हणता येईल जमिनीतले किंवा आपण जे खत देतो ते पूर्ण त्या त्यांना मिळते व आपले जे बोंड आहे ते कपाशीचे बोंड वजनदार भरतात.
व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.